नमस्कार. पहलगामचं तेरावं. नुकतेच आबा माझे सासरे गेले. त्यांचा काही कर्मकांडावर विश्वास नव्हता, त्यामुळे आम्ही श्राद्ध आदी काहीही विधी केले नाहीत. मात्र तेराव्या दिवशी शुभ कार्याला सुरुवात म्हणून घरी उदक शांत केले. नेहमीप्रमाणे ज्ञानप्रबोधिनीच्या पुरोहिता आल्या होत्या. तसंच आज पहलगामचं तेरावं. बावीस एप्रिल रोजी मुस्लिम अतिरेक्यांनी सव्वीस हिंदूंची धर्म विचारून टिपून निर्घृण हत्या केली. आज त्याला तेरा दिवस पूर्ण झाले. तेव्हा आठवणाऱ्या सुचणाऱ्या काही गोष्टी लिहीन म्हणतो. सन एकोणीसशे त्र्याण्णव वरळीत ऑफिसमध्ये होतो मी आणि जवळच पासपोर्ट ऑफिसजवळ, जुनं पासपोर्ट ऑफिस तेव्हाचं, एक बॉम्बस्फोट झाला. मग कळलं अनेक झाले स्फोट मुंबईत, अनेक मेले. तेव्हाच्या मुख्यमंत्र्यांनी एक स्फोट खोटाच घडला असंही सांगितलं भेंडी बाजारात. आत्ता लक्षात आलं त्यावरून मुस्लिम वस्ती असते तिथे एकही बॉम्बस्फोट झाल्याचं खरंच ऐकलं नाही आजपर्यंत. दोन हजार सहा मी होतो दादर स्टेशनच्या आसपास. पुन्हा एकदा मुंबईत रेल्वेमध्ये बॉम्बस्फोट झाले. पुन्हा अनेक जण मेले. दोनशेच्या वर लोक मेले. सन दोन हजार अकरा अजमल कसाब मुंबईत शिरला. आठ अतिरेकी अजून होते. पुढचा घटनाक्रम तर आपण लाईव्ह बघितला टी व्हीवरती. म्युनिक ऑलिम्पिक एकोणीसशे बहात्तर ऑलिम्पिक ग्राममध्ये शिरून इस्रायलच्या खेळाडूंना ठार मारलं. अमेरिका नऊ अकरा nine eleven Osama bin Laden सागर तळाशी आहे म्हणे कुठेतरी. अजून तेरा काय हो, एकशे तेरा अतिरेकी हल्ल्यांच्या घटना लिहिता येतील. कसाब आणि लादेन वगळता मला एकही नाव माहीत नाही. मात्र प्रत्येक वेळी, हो दरवेळी दहशतवादी हल्ला करणारे हे मुस्लिमच होते. नवीन काय नाही यात. फक्त भारतात जे ढोंगी समाजवादी आहेत, विशेषतः घरभेदी हिंदू, धर्मनिरपेक्षतेचा आव आणणारे, मुस्लिम प्रेमाचा कढ येणारे, सगळे मुस्लिम वाईट नसतात असं घाईने सांगणारे, त्यांना पुन्हा एकदा आठवण, भले सगळे मुस्लिम अतिरेकी नसतील पण प्रत्येक अतिरेकी हा मुस्लिमच का असतो बरं? तेव्हा आज मी माझ्या पहलगाम लघुलेखमालेचा अंत करतोय. सरकार, सैन्य, प्रशासन काय योग्य ते करतीलच. त्यांना व्हॉट्सॲपवरती सल्ले देणं हा माझा पिंड नाही. मी काय करू शकतो? एक उदाहरण देतो. एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटातील एक आरोपी संजय दत्त, गुन्हा सिद्धही झाला त्याच्यावर. मी त्याचा एकही सिनेमा बघितलेला नाही. माझ्या संपूर्ण कुटुंबाने बघितला नाही. बहिष्कार, संपूर्ण बहिष्कार. त्याचं काही बिघडलं नसेल पण आमचंही त्याहून काहीही बिघडलं नाही. उलट खूप समाधान मात्र नक्कीच मिळालं की एका देशद्रोही माणसावर आपण पूर्ण बहिष्कार घातला.
आजचा हा लघुलेख ही एक प्रकारे उदक शांत. यानंतर पुन्हा आपले साधे सरळ लघुलेख सुरू. तेव्हा अखेरीस दहशतवादाला धर्म असतोच असतो आणि तो इस्लामच आहे. श्रीराम. मिजो, पहलगामचं तेरावं दोन हजार पंचवीस. आजचा बोनस. मागे एका लघुलेखाला बोनस जोडला होता, पण परत जोडण्याचा मोह आवरला नाही. एक उत्कृष्ट हिंदी कविता अर्थातच सादर केली आहे आपल्या तडफदार आवेशपूर्ण आवाजात माझा मित्र अमित वळसंगकर याने. उठो पार्थ गांडीव संभालो. नमस्कार.